नमस्कार Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मटकीची उसळ बनवूया. ही मटकीची उसळ पाणी न घालता बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल घालूया. इथे मी दोन चमच तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेलं आहे. थोडासा कढीपत्ता घालूया. इथे मी दोन कांदे बारीक कट केले ते घालूया. आता आपण कांदा परतूया. इथे मी गॅस मोठा ठेवलेला आहे. कांदा परतून झालेला आहे. आता आपण टमाटर घालूया. इथे मी एक टमाटर बारीक कट करून घातलेला आहे. तुम्ही हवं तर दोन टमाटर पण घालू शकता. आता आपण टमाटर परतूया. टमाटर परतून झालेला आहे. आता आपण मसाले घालूया. पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी या जास्त करू शकता. आता आपण हे मसाले परतूया. मसाले परतून झालेत. आता आपण मोड आलेली मटकी घालूया. इथे मी एक प्लेट मोड आलेली मटकी घातलेली आहे. आता आपण ही मोड आलेली मटकी दोन ते तीन मिनिटं परतूया. मटकी परतून झालेली आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. इथे मी दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट मिक्स करूया. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि प्लेट झाकूया दोन ते तीन मिनिटासाठी. तीन मिनिटं झालेले आहेत. आता आपण प्लेट उघडूया आणि मिक्स करूया. तुम्ही सुद्धा याप्रमाणे मोड आलेली मटकीची उसळ नक्की बनवा. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. तुम्ही मुलांच्या टिफिनला अशी उसळ नक्की बनवून द्या, मुलं आवडीनं खातील. इथे आपली कोथिंबीर मिक्स करून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.